सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर वसलेल्या आजरा तालुक्यात कोकणाप्रमाणेच गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. येथील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाची मोठी परंपरा आहे. एकोणीसशे अठ्ठावीस साली शहरात स्थापन झालेलं हे मंडळ यंदा सत्त्याण्णववा गणेश उत्सव साजरा करते. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये काशिनाथ कुरूणकर यांनी मंडळाची स्थापना केली. सुरुवातीच्या काळात येथील श्रीमंत गंगामाई वाचन मंदिरात गणेशमूर्तीची प्रतिष्ठापना व्हायची. मात्र गेल्या पन्नास वर्षांपासून ग्रामदैवत रवळनाथ मंदिर परिसरात मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. शतक महोत्सवाकडे वाटचाल करताना मंडळाने कायमच सामाजिक उपक्रमाची परंपरा जपली आहे. मंडळाने सुरुवातीपासून धार्मिक कार्यक्रमांसोबत विविध सामाजिक उपक्रम राबवले.